वैशिष्ट्य म्हणजे देवाच्या कृपेने मला जे नॉलेज मिळालं, मी काय जे वास्तू प्रोडक्ट तयार केले ते 100% तुम्हाला वर्षभरात वेगवेगळ्या सणासाठी वापरता येतात. दुर्गा माता, काली माता माझं प्रोडक्ट तुमच्याकडे असेल, पूजा करा. कुबेर जो आहे हा तुम्हाला माहिती आहे, माझा प्रोडक्ट प्रत्येकाच्या घरात कुबेर 100% जेवढे साम टीव्ही दर्शक आहेत या सगळ्यांच्याकडे असेलच. हा कुबेर जो आहे हा इंडियन कुबेर, हा चायनीज कुबेर डोकं उंच असलेला किंवा अशा टाईपचा कुबेर नाही. हा स्वतः मी आर्टिस्टकडून तयार करून घेतलेला आहे. कशा पद्धतीचा अनेक गुहामध्ये जाऊन, अनेक ठिकाणी लेण्यामध्ये जाऊन तो अभ्यास. नंतर बघा हा मंत्र बघा, ओम ह्रीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः. हा जो मंत्र तुम्हाला दिवाळीच्या वेळा म्हणायचा आहे, तुमच्या ऑलरेडी तुमच्या घरामध्ये आहे. हे कुबेर यंत्र तुमच्या ऑलरेडी तुमच्या घरामध्ये आहे. हा जो प्रोडक्ट आहे हे काढून तुम्ही अनस्क्रू करून तुम्ही देवासमोर ठेवून त्याची पूजा करू शकता. माझा अजून एक बिझनेस पेन स्टँड जे आहे अनेक लोकांच्या घरामध्ये असेल, पण हा जो पार्ट आहे हा लक्ष्मी आणि कुबेर दोघं एकत्र आहेत. असं जगात एक पण प्रोडक्ट नाही लक्ष्मी कुबेर एकत्र विथ मंत्र पण आहे त्याबरोबर. ओम नमो भगवते वासुदेव, ओम क्रैम श्रीम हा पण एक बीज मंत्र आहे लक्ष्मीचा, हा पण तुम्ही म्हणू शकता. ओम श्री कुबेराय नमः सिंपल मंत्र आहे. आणि जो बॅक साईडला जो मंत्र ह्याच्या मागं आहे हा महत्व, ओम श्रीम ह्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम सिद्ध लक्ष्मी नमः, हा अतिशय महत्त्वाचा अतिशय पॉवरफुल मंत्र आहे. हा जो पहिल्यांदा म्हणजे गणपती माथापट्टी जी आहे तुमच्या दरवाजाच्या समोर पाहिजे, लक्षात ठेवा. गणपतीच्या वेळेला माझं तोरण आहे, तुम्हाला माहिती आहे, तोरणामध्ये स्वस्तिक यंत्र बाकी गोष्टी आहेत. गणपती माथापट्टी पाहिजे. त्यानंतर ह्या मंत्र पण आहे, ओम गम ओम हा मंत्र पण आहे. त्यानंतर जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे बालाजी जे आहे हा प्रोडक्ट तुमच्या घरामध्ये हे गॅरंटेडली तुमच्याकडे पाहिजे आहे, शुअर शॉट हे, कारण पैशाची देवता आहे. त्याबरोबर ओम श्री व्यंकटेशाना मंत्र पण आहे, खाली यंत्र पण आहे. आणि ह्याचंच यंत्र जे आहे ते पैशाच्या तिजोरीत मग तुम्हाला दाखवलं, पैशाचा माझा बॉक्स आहे त्यात मी तुम्हाला दाखवलेला आहे. ह्या दोन गोष्टी आहेत. त्याबरोबर मनी बॉक्स मी तुम्हाला दाखवला, तो मनी बॉक्स मगाशी दाखवला, त्या मनीतून पैसे ठेवून ती पूजा करायची. आणि त्यामध्ये चांदीच्या वाटीमध्ये 9 लवंगा ठेवून ओम श्रीम नमः हा जर जप तुम्ही त्यावेळेला केला आणि या वर्षभर अशाच जपून ठेवला तर पैशाचा घरात कमतरता पडत नाही.